नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. देऊळगाव राजा नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत. आजी माजी आमदाराची प्रतिष्ठा पणाला. महायुती, महाविकास आघाडी आणि नगरविकास आघाडीचे उमेदवार मैदानात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत यंदा नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जाती जमातीच्या महिलांना आरक्षण सुटल्यामुळे अनेक दिग्गजांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. त्यामुळे सक्षम नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार कोण? प्रत्येक पक्षांनी त्यांचा सर्वे करून त्यांना उमेदवारी दिली. गेल्या नगरपालिकेच्या पाच निवडणुकीत देऊळगाव राजा नगरपालिकेवर माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची एक हाती सत्ता होती. साडेतीन वर्षानंतर होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत यंदा राजकीय क्षेत्रातील चित्रे वेगळेच आहे. कारण माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर व विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवडून आलेले मनोज कायंदे यांच्यामुळे एक नवीन राजकीय ट्विटर दिसत आहे. नगरपालिका निवडणुकीत यंदा माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी नगर विकास आघाडीची स्थापना केली. त्यांनी विकास आघाडीतून नेहा बलवंत सुनगत, महाविकास आघाडीकडून शोभा गिरीधर कासारे आणि महायुतीकडून माधुरी शिपणे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. त्यामुळे आजी माजी आमदाराची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. शहरातील तिन्ही उमेदवाराला सामाजिक पाठबळ आहे. आता केवळ प्रचारासाठी दहा दिवस मिळणार आहेत. त्यामुळे निवडणुकीत नगर अध्यक्ष पदावर कोण होणार विराजमान, मतदाराच्या मनात काय आहे, त्यांना नगराध्यक्ष कसा हवा यावर सर्वांचे लक्ष लागलेले आहेत. मी AP NEWS MAHARASHTRAसाठी पूजा कायंदे.